नमस्कार मैत्रिणींनो, sonam lifestyle चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मासिक पाळीबद्दल वेदना कमी करण्यासाठी आणि वुमन हेल्थ मेंटेन करण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला पिरियड मॅनेज करण्यासाठी, आराम मिळवण्यासाठी आणि स्वस्थ राहण्यासाठी खूप मदत करेल. तर चला सुरुवात करूया. मासिक पाळीतील वेदना कमी करण्यासाठी उपाय. सर्वप्रथम cramps कमी करण्यासाठी एक साधा उपाय म्हणजे गरम पॅड वापरणे. पाण्याची बॅग हलक्या गरम पाण्याने भरा आणि पोटावर 10 ते 15 मिनिट ठेवा. ही ट्रिक्स तुमच्या मसल्स रिलॅक्स करण्यात आणि वेदना कमी करण्यात मदत करते. तसेच हलकी स्ट्रेचिंग किंवा योगे करणे खूप उपयोगी आहे. Child pose, cat cow pose किंवा जेंटल फॉरवर्ड बेंड हे ब्लड सर्क्युलेशन वाढवते आणि cramps कमी होते. शांत आणि आरामदायक वातावरण तयार करणे देखील महत्त्वाचे आहे. जर शक्य नसेल तर पोटावर गरम बॅग ठेवताना म्युझिक ऐका किंवा डीप ब्रीथिंग करा. ते तुम्हाला मेंटल रिलॅक्सेशन देखील देईल. Periods मध्ये खायचे आणि टाळायचे पदार्थ. Periods च्या दरम्यान तुमचं डाएट खूप महत्त्वाचं आहे. हेल्दी स्नॅक्स म्हणजे फळं, नट्स, ओट्स किंवा लाईट स्नॅक्स घेणे योग्य आहे. Sugary snacks, deep fried food किंवा जास्त जंक फूड हे पदार्थ cramps वाढवू शकतात आणि मूड स्विंग जास्त होऊ शकते. तुमचं शरीर हलकं आणि हायड्रेट राहील तर cramps कमी होतात. म्हणून भरपूर पाणी प्या आणि हलके न्यूट्रिशियस पदार्थ खा. इनरेग्युलर Periods का होतात? तुमची Periods रेग्युलर नाहीत का? यामागे काही कारण असू शकतात. सर्वात महत्त्वाचं स्ट्रेस, अनहेल्दी डाएट आणि हार्मोनल इनबॅलेन्स. यावर उपाय आहे, रेग्युलर एक्सरसाइज करा, बॅलन्स डाएट खा, stress management, meditation, yoga, relaxation technique वापरा. तुम्ही तुमचे Periods ट्रॅक करण्यासाठी ॲप किंवा कॅलेंडर वापरू शकता. हे तुम्हाला इनरेग्युलरिटी ओळखायला मदत करेल आणि डॉक्टरला कन्सल्ट करताना युजफुल ठरेल. PCOD PCOSची लक्षणे. PCOD किंवा PCOS आजकाल खूप कॉमन आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचे असतील काही मुख्य लक्षण: Weight gain, irregular periods, excessive hair growth and acne. जर तुम्हाला या सिम्प्टम्स दिसत असतील तर डॉक्टरला कन्सल्ट करा. लाईफस्टाईल चेंज जसे रेग्युलर एक्सरसाइज, बॅलन्स डाएट आणि प्रॉपर स्लीप खूप उपयोगी ठरतात.
Periods आधी मूड स्विंग्स. Periods आधी मूड स्विंग्स येतात का? कारण हार्मोनल चेंज आहेत. हलकी एक्सरसाइज करावे. Meditation, deep breathing, healthy diet with fruits, nuts and whole grains हे उपाय तुमच्या मूडला स्टेबिलाइज करण्यास मदत करतात. आज आपण पाहिले मासिक पाळीतील cramps कमी करण्याचे उपाय, Periods खायचे आणि टाळायचे पदार्थ, इनरेग्युलर Periodsचे कारणे आणि उपाय, PCOD, PCOSची लक्षणे, Periods आधी मूड स्विंग कसे हँडल करायचे. हे उपाय करून पहा आणि तुमच्या मैत्रिणींनाही सांगा. अशा हेल्दी टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. धन्यवाद.